इंग्लिश कम्युनिकेशन विथ इंटरव्ह्यू प्रिप्रेशन ते पण जावाच धड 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 मराठी इंग्लिश मध्ये बोलाय लागली कारण आज तिसरा व्हिडिओ आहे ऑलरेडी दोन व्हिडिओ झालेत पहिल्या व्हिडिओमध्ये टेल मी समथिंग अबाउट युअर सेल्फ दुसरा वॉट इज अन आज तिसरा आहे चिडिके चियारी चेम धड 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 माझ्यासोबत इंग्लिश बोलायला सुरू करायचंय मी आधी बोलणार मग तुम्ही बोलायचं दोघांनी मिळून इंग्लिशला पूर्ण मुठीत ठेवायचं आपल्या ए कळत सगळ्यांना इंग्लिश आलंच पाहिजे चालू करायचं चला जेडीके जे आर ई जे बी एम ज्यावेळेस मध्ये क्वेश्चन विचारला जाईल कॅन यू एक्सप्लेन जेडीके जे ई जे बी एम फक्त लॉंग फॉर्म नाही सांगायचे भावा दड करणे आन्सर सुरू करायचं जेडीके जे आर ई जे व्ही एम दीज आर दी व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट कम्पोन्ट ऑफ दी जावा विदाऊट जेडीके जे आर ई जे बी एम वी कॅन नॉट रन दी जावा ऍप्लिकेशन व्हाय सर बिकॉज JDK JRE JVM are the responsible to run the Java application. How? Let's start with the JVM. What happened exactly? See, whenever we are going to create the Java file, that means dot the Java file. Inside that, I have written some Java code. That Java code we need to run from the machine, but we cannot give directly that code to the machine. So, what happened? What we need to do? We need to convert that code into bytecode. So, who will convert compiler is there? कोड इज कॉल्ड सोर्स कोड हाय लेवल कोडन ऑफ जावा दोर्स कंपये इथपर्यंत समजते सगळ्यांना नाव कंपयर विल टेक दोर्स कोड कन्वर्ट इन टू बाईट कोड सो बाईट कोड इज नथिंग बट डॉट क्लास फाईल व्हॉट योअर कोड राईट inside that dot class file is called bytecode so compiler will convert source code into bytecode after that that bytecode we need to load inside the jvm jvm stands for java virtual machine it is a virtual machine we cannot see it we cannot see it's just virtually available but what is the purpose of that machine it is very important inside java virtual machine there are there are some like programs written by the java development community one program, first program is class loader. The use of class loader is load the bytecode, whatever bytecode given by the compiler. That bytecode will be loaded into the class loader by using class loader. Class loader is a program which is responsible to load the bytecode. There are three class loaders available one is Bootstrap class loader, application class loader, and extension class loader. Oi. एंटरव्ह्यूमध्ये जर तुम्हाला विचारलं कॅन यू एक्सप्लेन ऑल दी क्लास लोडस मग याचं इन डेप्थ अन्सर सांगायचं बूट काम काय ॲप्लिकेशनचं काम काय आणि एक्सटेन्शनचं काम काय आता विचारलंय काय जी आर जी एवढंच सांगायचं देर आर थ्री क्लास लोडर्स आर दिअर टू लोड द बायट कोड बुट क्लास लोडर ॲप्लिकेशन क्लास लोडर एक्सटेंशन क्लास लोडर बोला माझ्यासोबत देन देर इज समथिंग कॉल बाईट कोड व्हेरीफायर प्रोग्राम इन दर्फ बाईट कोड वेरीफायर बाईट कोडिफायरिफर जो लोड केला ना नाईट कोड तो वेरीफाय करायचं काम आहे कोड कोड दॅट्स इज कॉल्ड सेक्युअर्ड लँग्वेज का चेक रन करायच्या आधी बिफोर रनिंग जावा कोड इज वन मॅकॅनिझम विच चेक द जावा कोड जावा बाईट कोड दॅट इज समथिंग ऑल बाईट कोड वेरीफायर The area, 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 register, को वा वा करते आफ्टर दी बाइट कोड वेरिफिकेशन देर इज वन मोर प्रोग्राम दैट इज समथिंग कॉल मेमोरी एरियाज डिफरेंट मेमोरी एरियाज गिवन बाय दी जीबीएम देर इज अप एरिया स्टॅक एरिया मेथड एरिया एस सी पी एरिया पीसी रजिस्टर नेटिव मेमरी ऑल दीज मेमरी एरियाज विल अलोकेट द मेमरी टू आवर प्रोग्राम फॉर द एक्जिक्यूशन आपला कोड रन व्हावा याच्यासाठी मेमरी देण्याचं काम कोण करत तो तुम्ही मी मेमरी एरियाज करतात कुठं असतात मेमरी एरिया तीन गोष्टी क्लास लोडर देन देन फिट नहीं फिट काय कर भाऊ माहित आहे का रिपीट चालू कर व्हिडिओ स्लो मध्ये ऐक बोलत बोलत ऐक फिटच होणार फिट झाल्याशिवाय पुढे जायचंच नाही कळत आहे क्लास लोडर व्हाइट कोड व्हेरीफायर Areas. Then there is something called program called interpreter. Right? Where is the interpreter inside the JVM? Inside the JVM, we have interpreter. What is the purpose of interpreter? Interpreter will take that bytecode, will take that bytecode and convert into machine code line by line. Interpreter is responsible to convert the bytecode into machine code line by line. There is also one more program inside the JVM that is something called J-I-T. What is J I T? JIT stands for Just In Time Compiler. Just In Time Compiler is a different compiler. I am not talking about compiler which is like converting source code to bytecode. Just In Time Compiler is a different compiler. This compiler is responsible to increase the performance of our Java program execution. वो कुछ इंक्रीज करतो तो यहाँ से आंसर वेगड़ा सुना रहा है एक्सप्लेन जीआईटी में दे आंसर याना रहा पूरा मैं कवर करना आता JDK के जरिये जेवियम कवर करता हूँ नाउ देयर इज़ आल्सो वन प्रोग्राम दैट इज़ कॉल्ड गार्बेज कलेक्शन garbage गार्बेज कलेक्शन इज यूज टू मॅनेज मेमरी दॅट इज अनयुज ऑब्जेक्ट इट विल रिमोव फ्रॉम आवर मेमरी याचा पण इन डेप्त कॅन यू एक्सप्लेन द गार्बेज कलेक्शन प्रोसेस पण आता सध्या एवढं सांगायचं मी जे सांगितले ठीक आहे लिहून घेऊ शकतो काय प्रॉब्लेम ओके सो दॅट इज अ जेव्ही काय जेवढ्या गोष्टी जेव्ही असतात एवढ्या गोष्टी आपल्याला सांगता आल्या पाहिजे बावा ऐक नाऊ लेट्स गो फॉर जे आर ई सर एम एवढा महत्वाचा कळाला आम्हाला लय गोष्टी आहे जेव्ही दुनियाभराच्या गोष्टी आहेत एकदा रिवाईज करा नक्की येऊन जाईल इंग्लिशमध्ये आलं पाहिजे फक्त भाऊ मराठीमध्ये तर सगळेच सांगतात नाव लेट्स टॉक अबाउट जे आर ई जे आर ई स्टँड्स फॉर जावा रन टाईम एनवायरमेंट अरे नावातच आहे इट प्रोवाइड द रन टाईम एन्वयरमेंट टू रन द जावा ॲप्लिकेशन रन टाइम एन्व्हायरमेंट वॉट डू मीन बाय रन टाइम एन्वयरमेंट मीन्स रन टाइम क्लासेस अँड इंटरफेसेस गिव्हन बाय द जे आर ई There are lacks of classes, lacks of interfaces given by JRE. Sir, can you tell me some examples? Yes. Like in Java, if you want to print something, we are going to write system.out.println. What is system? System is a class given by JRE. If you want to handle the exception, there is something exception class and lots of exception classes are there. What is exception? Exception is a class given by JRE. There is a super class of all classes, object class. Object class is given by JRE. असे किती क्लासेस हजारो लाखो क्लासेस आहेत तुम्ही एकदा जाऊन चेक करा जेव्हा डॉट लँग पॅकेज जेव्हा डॉट युटिल पॅकेज जेव्हा डॉट एस क्यूल जेव्हा डॉट आयो अरे हे सगळे पॅकेजेस जे जे आपल्याला माहित आहेत ते सगळे जेअरीमध्ये असे हजारो पॅकेजेस आहेत हजारो म्हणतो मी सो ऑल दी पॅकेजेस घेऊन बाय टू वर्क विथ द जावा कोड गाईज प्रिंटच करता येणार नाही सिस्टम ना, ना, नसेल तर एक्सेप्शन नसेल तर हँडलच होणार नाही ना, ना, जेव्हा डॉट नसेल तर फाईल हँडलिंगच करता येणार नाही ना, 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 जेवढा ड्युटी नसेल तर कलेक्शन कुठून आणणार लय मोठा आहे ते तर हे कळत आहे सो ऑल दिस रिस्पॉन्सिबिलिटी ऑन द जे आर ई जे आर इज डिअर दॅट्स वाय वी आर द कोड इन ज्यावाटी माय पॉईंट आणि दुसरी गोष्ट इन साईड जे आर ई वी हॅव अ जे व्ही एम बोमला आता जे आर इ मध्ये जे व्ही एम आहे सो इफ यू ऑन जे व्ही एम यू नीड टू टेक द जे आर ई कळत आहे जे आर ई भेटला जेव्ही एम ॲटोमॅटिकली तुम्हाला भेटेल इफ यू हॅव जे आर विल गेट जे व्ही एम उट जेडीके जेडीके ऑन दू हेव जेडीके यू विल गेट जे आर एंड जेवीएमर इज अ पार्ट ऑफ जेडीके इंटरप्रिटर इज अ पार्ट ऑफ जेवीएम जेवीएमटर कंपाइलर कंपाइल इज अ पार्ट ऑफ जेडीके करते जेडीके मे कंपाइलर जेवीएम मे इंटरप्रिटर सो बायोजिंग जेडीके कैन बी कंपाइल जॉब एप्लिकेशन बायोजिंग जेडीके कैनवी इंटरप्रिटर जॉब एप्लिकेशन